सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागली. यंदाच्या लढाईत आजी माजी आमदार पुत्रही नशीब आजमावण्याची शक्यता आहे. दोन्ही तालुक्यातील प्रमुखांकडून मतदारांशी संपर्क हा वाढवलाय. सध्या जिल्ह्यात भाजपचे आमदार सर्वाधिक आहेत. या समितीच्या कार्यक्षेत्रामधील भाजपचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख हे तीनही आमदार भाजपचे आहेत. बाकीचे सर्व प्रमुख यांच्या विरोधी गटातील आहेत. दक्षिण सोलापूरमधील मतदारांची संख्या जास्त आहे हे जरी सत्य असलं तरी ते मतदार जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, Congress चे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके आणि शिवानंद पाटील कुडलकर यांच्या विभागाने म्हटले यांच्यात विभागले आहेत. ही लढाई जिंकण्यासाठी त्यांना एकत्र येऊन सकारात्मक विचार करावा लागेल. त्यांच्यातून तू तू मैमै झाल्यास त्यांच्या हाती धुपाटणेच राहील. उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये माजी आमदार दिलीप माने यांचा एकछत्री अंमल आहे. इथे अन्य कोणत्याही प्रमुखाला सूर गवसण्याची स्थिती नाही. विकास सोसायट्या, ग्रामपंचायतीमधील मतदार हे माजी आमदार माने जिकडे आम्ही तिकडे असं चित्र आहे. या लढाईमध्ये कोणाशी मैत्री करायची याबाबत त्यांचा अद्यापही मौन आहे. मात्र यंदा माजी आमदार पुत्र असलेले पृथ्वीराज माने हे उमेदवार असतील अशी चर्चा युवकांमधून होत आहे. त्यांचा तरुणांशी अलीकडे संपर्क वाढलाय. व्यापारी गटामध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांचे वर्चस्व आहे. त्यांनी निवडणूक न लढण्याची भूमिका घेतली तर आमदार कल्याण शेट्टी यांनीही निवडणूक व पॅनल याविषयी भाष्य केलं नाही. तेही त्यांचे चिरंजीव शुभंकर या निवडणुकीमध्ये उतरवण्याचा अंदाज घेत आहेत. नुकतेच आमदार सुभाष देशमुखांनी दक्षिणमधील भाजपच्या शिलेदारांची बैठक घेतली. त्यात बाजार समितीच्या निवडणुकीच्या विषयावर चर्चा केली. या दरम्यान भाजपमधील मनीष ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी मनीष देशमुख यांना उमेदवारी देण्याची मागणी केली. यामुळं यंदाच्या बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आजी माजी आमदार पुत्र असतील का हे येणारा काळच ठरवेल.